नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. रत्नागिरी ही रत्नाची खाण आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण ही सांस्कृतिक राजधानी ओळखली जाते आणि चिपळूण तालुक्यातील गावागावामध्ये अनेक प्रतिभावंत, ज्ञानवंत जन्माला आलेले आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्याने आपलं नावलौकिक कमावलेलं आहे, हे लोक आपल्या प्रतिभेनं, आपल्या विद्वत्तेनं, आपल्याकडे असणाऱ्या कलाकृतीनं या तालुक्याचं, या जिल्ह्याचं आणि पर्यायानं महाराष्ट्राचं नाव रोशन करत आहेत. गेल्या अनेक वर्ष एका गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेला एक व्यक्ती, ज्यानं आपल्या शब्द सामर्थ्यावरती या महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय आणि कला क्षेत्रामध्ये त्याने वेगळं वलय निर्माण केलेलं आहे. ज्यांना आपल्या वाणीतून, आपल्या सुमधुर वाणीतून ज्या पद्धतीनं क्रिकेट असेल किंवा इतर क्रीडा प्रकाराचं समालोचन असेल, या समालोचनाच्या माध्यमातून त्या त्या स्पर्धांची एक उंची वाढवलेली आहे. बघता बघता याचं नाव केवळ महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या अनेक राज्यांमध्ये देखील एक प्रसिद्ध झालेलं आहे. त्या प्रतिभावंत व्यक्तीचं नाव आहे प्रशांत आदवडे. गेल्या अनेक वर्ष आपण क्रिकेटच्या विश्वामध्ये प्रशांत आदवडे यांची कॉमेंट्री ऐकत आहोत, त्यांचं समालोचन ऐकत आहोत आणि ज्या वेळेला प्रशांत आदवडे कॉमेंट्री करत असतात त्यावेळेला त्या खेळ जो आहे तो जिवंत होतो. प्रत्येकाच्या अंगावरती शहारे निर्माण होतात. अशा पद्धतीचे एक चातुर्य त्यांच्या वाणीमध्ये आहे आणि म्हणून नुकताच त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. यापूर्वी जवळजवळ त्यांना 11 पुरस्कार वेगवेगळ्या भागामध्ये मिळाले आहेत. अनेक संस्था संघटनांनी त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. मात्र एखादा प्रतिभावंताला एखादा पुरस्कार मिळतो तेव्हा अधिक बळ मिळतं त्याला आपल्या क्षेत्रामध्ये नावलौकिक कमवण्याचं किंवा आपल्याला कार्य करण्याचं. आणि म्हणून आज आपण एका प्रतिभावंत, एका बहुआयामी अशा व्यक्तिमत्वाशी आपण संवाद साधणार आहोत. माझे मित्र, सुप्रसिद्ध समालोचक प्रशांतजी आदवडे. प्रशांतजी, आपलं स्वागत आहे.
नुकताच आपल्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. यापूर्वी आपल्याला अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले गेले, अनेक पुरस्कारावरती आपण आपलं नाव कोरलेलं आहे आणि हे तुमच्या प्रतिभाचे कौशल्य आहे. आपण ज्या पद्धतीने या समाजामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केले याचा मला सार्थ अभिमान वाटतो. कारण एका गरीब कुटुंबातला व्यक्ती ज्या पद्धतीने केवळ आणि केवळ आपल्या शब्दचातुर्यानं, आपल्या प्रतिभेनं इतर लोकांच्या मनावरती छाप पाडतो, प्रभाव पाडतो, ही गोष्ट नक्कीच अधोरेखित करण्यासारखी आहे. आणि तुम्हाला नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे, यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. तुमच्या भावना काय आहेत?
निश्चितच मला या ठिकाणी खूप अभिमान वाटतो ज्या पद्धतीनं या केळमाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो पुरस्कार प्राप्त झाला आहे. ज्या ठिकाणी मी सुरुवात केली क्रिकेट करता, कॉमेंट्री करण्याकरता, जिथे खेळलो, जिथे पडलो, जिथे वाढलो आणि तिथे घडलो, त्या ठिकाणी हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे. केळमाई प्रतिष्ठानचे मनापासून धन्यवाद, कारण हा पुरस्कार मिळवण्याकरता तिरस्कार आणि पुरस्कार अगदी जवळ आता संघर्ष आहे, मान अपमान आहे, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. पण पुरस्कार तुम्हाला ऊर्जा देतात, काम करण्याकरता प्रेरणा देतात, नवीन आत्मविश्वास देतात आणि जबाबदारी वाढवतात. त्यामुळे केळमाई प्रतिष्ठानचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
प्रशांतजी, तुम्हाला पुरस्कार मिळतोय. आज प्रशांत आदवडे मला माहिती आहे, तुम्हाला ओळखणाऱ्या असंख्य लोकांना माहिती आहे, या जिल्ह्याला माहिती आहे, राज्याला माहिती आहे आणि आपण ज्या ज्या ठिकाणी जाते, मला वाटतं अनेक ठिकाणच्या आपण इतर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपण जात असता. परंतु याच्या पाठीमागचा जो संघर्ष आहे, सुरुवातीचा आपला जो काळ आहे, तुम्हाला असं कधी गवसलं की माझ्यामध्ये एक चांगला समालोचक आहे? कधी तुम्हाला असं वाटलं?
शाहिदभाई, पूर्वी आम्ही ना क्रिकेट खेळायचो, शेतात क्रिकेट, आणि क्रिकेट खेळता खेळता तिथे मॅच झाली की मग तिथे साऊंड असायचं. पूर्वी कॉमेंट्री पण फार नव्हती. मग तिथे जाऊन बऱ्यापैकी मराठीमधनं कॉमेंट्री करायचो. पण कॉमेंट्रीची आवड निर्माण होण्याचं महत्त्वाचं कारण होतं रेडिओ. पूर्वी इंटरनॅशनल मॅचेस ज्या त्या रेडिओवरती ऐकायला मिळायच्या. TV आपल्याकडे नव्हता, कारण मातीचं घर होतं, तिथे आमच्या घरात तर TV नव्हता, आजूबाजूला पण TV नव्हता. अशा वेळेला रेडिओवरती कॉमेंट्री ऐकायचो. मग आम्ही मनोहर साळे जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे जायचो, दिलीप वरपे गुरुजी त्यांच्याकडे रेडिओ होता. आमच्या साईडला आणखीन एक शिक्षक होते बागी गुरुजी, त्यांच्याकडे रेडिओ होता. तिथे जाऊन ती कॉमेंट्री ऐकायचो. कदाचित त्याचा म्हणजे आम्ही कॉमेंट्री करण्याकरता ऐकायला करता जात होतो, त्याचा त्रासही त्याला झाला असेल त्यावेळेला. पण ती कॉमेंट्री ऐकायचो. मग ती कॉमेंट्री ना अर्धवट ऐकायला मिळायची, की कधी आवाज येतोय कधी आवाज येत नाही. मग तो रेडिओ घेऊन पोलाजवळ जायचं, पोलाजवळ ती कॉमेंट्री ऐकायची. असं करता करता जोशी सरांची मी कॉमेंट्री ऐकली, बॅनर्जी सरांची कॉमेंट्री ऐकली आणि मग कॉमेंट्रीची आवड झाली. पहिल्यांदा मराठीत आणि त्यानंतर हिंदीमधून मी समालोचन सुरू केलं.
हिंदीमध्ये तुम्हाला करावं असं का वाटलं किंवा तुम्हाला तिथे कोणाची प्रेरणा मिळाली की नाही मला आता हिंदीत सुद्धा केलं पाहिजे असं तुम्हाला वाटलं?
एकदा मार्गदमनामध्ये निश्चितच एक असा एक मुलगा होता जो सध्या आपल्या चिपळूणच्या बेकरीमध्ये काम करतोय आणि तो अगदी म्हणजे आपली रेडिओ कॉमेंट्री तशा प्रकारची हिंदीची कॉमेंट्री करत होता. मग मी त्याची कॉमेंट्री ऐकली, मग मला पण वाटलं अरे हा मुलगा इतका चांगला फ्लुएंटली हिंदी कॉमेंट्री करतोय तर मला जमेल का? मग त्याच ठिकाणी मार्गव तमान्याला पद्मावतीच्या क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित स्पर्धेकरता मी हिंदी कॉमेंट्री तिथून सुरू केली.
तुम्ही सुरुवातीला आता या चिपळूण तालुक्यात किंवा इथल्या इतर ग्रामीण भागामध्ये आपण समालोचन करत होता, कॉमेंट्री करत होतात, परंतु त्यावेळेला तुम्हाला मिळालेला प्रतिसाद आणि 2013 नंतर आपण मुंबई नगरी गाठली, त्याच्यानंतर तुमच्यामध्ये काय बदल झाले?
निश्चितच चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे, कारण आपल्या या चिपळूण तालुक्यामध्ये गुणवत्ता प्रचंड आहे. मग फक्त क्रिकेटच नाही आहे, समालोचक नाही आहे, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पण त्याला एक योग्य व्यासपीठ मिळवणं गरजेचं असतं आणि त्याकरता कोणतरी मार्गदर्शक पण लागतो. जेव्हा मी इथं कॉमेंट्री करत होतो तेव्हा शेतात होती, गावात होती, तालुक्यात होती, जिल्ह्यात बऱ्यापैकी कॉमेंट्री केली. निवेदक म्हणून तिथे मला संधी मिळाली. काही ठिकाणी अँकरिंग केलं, ऑल इंडिया लेवलच्या कॉम्पिटिशन, डान्स कॉम्पिटिशन करण्याची संधी मिळाली. पण मला असं वाटत होतं की इथे राहून चालणार नाही आहे. 2005ला मी प्रयत्न केला होता मुंबईत जाऊन स्वतःला पुन्हा एकदा आजमावण्याचा, पण तिथे राहण्याची व्यवस्था झाली नाही आणि म्हणून परत आलो. पण तेव्हा एक दृढ निश्चय केला होता, संकल्प केला होता, जेव्हा मुंबईमध्ये माझी स्वतःची खोली होईल तेव्हाच मी मुंबईमध्ये जाईन. आणि मग या जोरावरती, या क्रीडा क्षेत्राच्या जोरावर, सांस्कृतिक क्षेत्रातल्या अँकरिंगच्या जोरावरती मुंबईमध्ये एक रूम घेतला. त्यासाठी 3 वर्ष सातत्याने मी मुंबईमध्ये शोधात राहिलो आणि त्यानंतर मुंबईत गेलो. आणि महत्त्वाचा प्रश्न होता की 2013 नंतर काय झालं, तर 2013 नंतर नवी मुंबईमध्ये संधी मिळाली. त्याकरता बापू यार यांचे मनापासून धन्यवाद, त्यांनी मला संधी दिली. आणि तिथून तो एक संघर्षाचा काळ, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तिथे रात्री 9-10च्या दरम्यान तिथं पोहोचलो होतो आणि कॉमेंट्रीला एक 10 वाजता मॅच सुरू झाल्या आणि बरोबर 2:30 वाजेपर्यंत मी तिथे बसलेलो होतो. समालोचक खूप चांगले होते, दिग्गज होते, त्यामुळे माझी कॉमेंट्री त्यांना माहिती नव्हती. 2:30 वाजता मला फक्त 3 षटकं कॉमेंट्री करण्याकरता मिळाली आणि आयोजकांनी तिथे जे पाटील साहेब आहेत त्यांनी मग विश्वास दाखवला 3 ओव्हरमध्ये आणि राहण्याची व्यवस्था दिली. बापू यांनी काय सांगितलं होतं, जर तुझी कॉमेंट्री त्यांना आवडली तर तुम्हाला तिथे ठेवणार, नाहीतर तुमची बॅग घेऊन तुम्हाला परत एकदा चिपळूणला यावं लागेल.
क्या बात आहे. म्हणजे खरं तर मी स्वतः सुद्धा अनेक वर्ष तुम्हाला पाहतोय, ज्या पद्धतीनं तुम्ही शब्दांची यमक साधता, ज्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक बॉलमध्ये रंग भरता, एक वातावरण निर्मिती करता, हे करायचं असं म्हणजे ठरवून करू शकत नाही कोण, किंवा आपण प्रशिक्षण घेऊन सुद्धा या गोष्टी जमत नाहीत. त्या आतमध्ये लागतात, त्या आपल्या रक्तात असावं लागतं, त्यासाठी अभ्यास आहे, त्यासाठी शब्दसंग्रह आहे, त्यासाठी वाकचातुर्य आपल्याकडे असणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी कशा मिळाल्या तुम्हाला?
एकतर मी 6 वर्ष पत्रकारिता केलेली आहे आणि पूर्वी जेव्हा मी शाळेत होतो त्यावेळेस हिंदी आणि मराठी माझे 2 आवडते विषय होते आणि त्या विषयांमध्ये कमीत कमी 80, 85, 90 असे मार्क्स मला असायचे. हिंदी माझा आवडता विषय होता, मराठी आवडता विषय होता आणि यात अनुषंगानं पत्रकारिता केली, त्याचा फायदा मला झाला. आणि सातत्यानं एक आपण जे टेलिव्हिजन, ज्यावेळी टेलिव्हिजन आलं त्यावेळेला इंग्रजीच्या बातम्या, मराठीच्या बातम्या, हिंदीच्या बातम्या मी ऐकत राहिलो आणि कॉमेंट्री सातत्यानं हिंदी आणि इंग्रजी ऐकत राहिलो. त्याचा परिणाम म्हणून एक तो कॉन्फिडन्स आला आणि त्यानंतर रेडिओ कॉमेंट्री तुम्ही ऐकता ना, आजची टीव्हीची कॉमेंट्री, रेडिओ कॉमेंट्री शाहिदभाई वेगळी आहे. तो एक फ्लुएन्सी आणि तो वेग होता ना, असं वाटायचं की एखादा कॉमेंटेटर कॉमेंट्री करतो आपण त्या मैदानात, आणि ते माझ्या डोक्यात आलं की आपल्याला ते चित्र उभं करायचं आहे आणि त्यामुळे मग तसाच वेग, सगळ्या गोष्टी तशाच पद्धतीने आणण्याचा मी कॉमेंट्रीमध्ये प्रयत्न करतो.
पण तुम्ही आता मला वाटतं अनेक मोठमोठ्या स्पर्धा तुम्ही केलेल्या आहेत. म्हणजे आम्ही सोशल मीडियातून बघत असतो, प्रशांत आदवडे आज एवढ्या मोठ्या स्टेजवर आहे, प्रशांत आदवडे एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये, मोठमोठ्या राजकीय लोकांनी भरलेल्या स्पर्धा आहेत, वेगवेगळ्या अकॅडमीने भरलेल्या स्पर्धा, या सगळ्या स्पर्धा तुम्ही ज्यावेळेला केलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला अशी कोणती एक स्पर्धा आहे की तुम्हाला खऱ्या अर्थाने एक दिशादर्शक ठरली?
अगदी चांगला प्रश्न तुम्ही विचारलात, कारण एखादी स्पर्धा एखाद्या माणसाला दिशा देते. Ratnagiri champion trophy, Ratnagiri champion ट्रॉफीमुळे आपल्याला दिशा मिळाली. त्यामध्ये उदय सामंत सरांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन, दीपक पवार साहेबांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करेन. आणि जेव्हा उस्मान बॅटिंग करत होता त्या ठिकाणी पावसची टीम होती आणि उस्मानच्या मागे जवळजवळ 1000पेक्षा जास्त प्रेक्षकांचा गराडा होता. तुफान बॅटिंग करत होता आणि त्यावेळेला सुप्रीमोचा दरवाजा उघडा झाला. त्या स्पर्धेचे आयोजक आहेत, त्यांनी कॉल करून त्याच्याशी संवाद झाला. तर एक ती अशी स्पर्धा आहे ज्या स्पर्धेने मान दिला, सन्मान दिला, ओळख दिली आणि एक नवीन दिशा दिली, रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफी.
आता तुम्हाला आगामी काळामध्ये तुमचं काय ध्येय आहे की बाबा मला या स्पर्धांपर्यंत पोहोचायचं किंवा या स्टेजपर्यंत मला पोहोचायचं आहे?
प्रत्येकाला वाटतं असतं की छोट्या पडद्यावरती काम करावं, टेलिव्हिजनवरती वेगवेगळ्या चॅनल आहेत तिथे जाऊन काम करावं. आतापर्यंत अखिल भारतीय स्तरावरील टेनिस क्रिकेटच्या 26 स्पर्धा केलेल्या आहेत, त्यामुळे ते एक स्वप्न होतं ते पूर्ण झालं. त्यानंतर लेदर बॉलमध्ये आता बऱ्यापैकी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची कॉर्पोरेशन सील केलेली आहे. यापूर्वी कल्पेश कोळी अंडर 16ची मुंबई क्रिकेट असोसिएशनची स्पर्धा केलेली आहे, पिंक बॉलची स्पर्धा केली आहे, प्रबोधन T20 केलेली आहे, भारत बांगलादेश दिव्यांगचा इंटरनॅशनल मॅच करण्याची वन डे सिरीजची संधी मिळाली. DBLवरती आपण IPLच्या मॅचेस 4-5 केलेले आहेत. जेव्हा लॉकडाऊन होता त्यावेळेला 2019 2020मध्ये तिथे DBL YouTube चॅनलवरती IPLच्या मॅचेस देखील आम्ही केलेले आहेत. पण स्वप्न असतं प्रत्येकाचं की आता छोट्या पडद्यावरती संधी मिळेल का, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आता त्यासाठी तुला गॉडफादर लागतो, सोपं नाही आहे मला, पण आम्ही ही शर्यत संपलेली नाही आहे, कारण जोपर्यंत आम्ही जिंकलो नाही, प्रयत्न का सातत्याने राहतील.
कारण आम्ही अजून पण प्रशांतजी, ज्या वेळेला तुम्ही मोठ्या कॉमेंटेटरच्या पॅनलमध्ये असता, तुमच्याबरोबर अनेक कॉमेंटेटर असतात आणि त्या सगळ्या कॉमेंटेटरमधून प्रशांत आदवडेचा आवाज बुलंद करायचा आहे, त्यावेळेला काय कसरत असते?
आपण बघितलं तर सोपं नाही. जसं आपल्याला वाटतं ना की बाबा तिथे 4 कॉमेंटेटर आहेत म्हणजे आपण जाऊन कॉमेंट्री करा, इतकं सोपं नाही आहे. तिथे मोठी टीम असते, स्वतःला सिद्ध करायचं असतं, ते वेगळं पण असायला पाहिजे. आपण स्वतःमध्ये जर वेगळे पण ठेवलं तरच तुम्हाला लोकांना इथे कोणतरी विचारेल. शाहिदनं स्वतःसाठी एक वेगळं करिअर निवडलं, त्याकरता तो धावला पळाला आणि त्यानंतर मग त्याची ओळख निर्माण झाली. तर तुम्ही इथून आता शेतातनं, इथून तालुक्यातनं, जिल्ह्यातनं, राज्यातनं आता भारतामध्ये जेव्हा जाता तेव्हा सिद्ध करण्याकरता तुम्हाला प्रचंड मेहनत करावी लागते आणि स्वतःला सिद्ध करण्याकरता तेवढं वैविध्य पण लागतं, वेगळं पण असणं गरजेचं आहे, स्वतःची एक वेगळी ओळख असणं गरजेचं आहे. तो निर्माण करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे.
पण त्यातून मला माहिती आहे की मला प्रशांत आदवडे माझा मित्र म्हणून मला प्रचंड अभिमान आहे तुझा, तुमचा.
परंतु ज्या वेळेला तुम्ही आता एका उंचीवरती जाता आणि परत तुम्ही ज्या वेळेला गावाच्या दिशेने येता, हे तुमच्या मनातला असणारा जो नम्रभाव आहे आणि आपण आपल्या गावातलं मूळ जे आहे, आपली ज्या मातीत वाढलो त्या मातीबद्दलची कृतज्ञता तुमच्या मनात अजून आहे आणि म्हणून अजून सुद्धा मला तुम्हाला काही स्पर्धांमध्ये पाहत असतो, हे कसं काय?
निश्चितच जिथं आपण घडलो, जिथे आपण वाढलो त्या मातीला विसरायचं नाहीच आहे. म्हणजे किती मोठं झालो ना तरी पाय जमिनीवरती असतील ना, आणि मी परमेश्वराकडे एकच मागणी बघतो, सकाळी उठल्यानंतर जेव्हा बाहेर जायचं असतं ना, हे परमेश्वरा मला अहंकार देऊ नको, मला सगळं काही दे पण अहंकार देऊ नको. ही एक विनम्र प्रार्थना मी देवासमोर करतो आणि नंतर बाहेर पडतो. जर आपण आपल्या मातीला विसरलो तर किती मोठं झालं त्याची किंमत नाही आहे. म्हणून केळमाई मातेच्या चरणी मी नतमस्तक होतो, जिथे हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. आज पवन तलावावरती येण्याची संधी दाभोळकर साहेबांच्या मिळाली आहे. पण यामध्ये मी आणखीन एक नाव घेईन, ज्या स्पर्धेच्या माध्यमातून आज मोठमोठ्या स्पर्धा, व्यावसायिक स्पर्धा करण्याची संधी मिळते, त्यामध्ये आमदार शेखर निकम साहेबांचे मनापासून धन्यवाद असतील. जेव्हा मी हा मार्ग निवडला, हा प्रवास होता, जर विश्वास कोणी दाखवला असेल ना तर तो आमदार शेखर निकम साहेबांनी, आणि त्यांच्यामुळे मी आज इथे उभा आहे.
तुम्ही आता क्रिकेट विश्वामध्ये कॉमेंट्री करत असता, अनेक दिग्गज क्रिकेटपटू किंवा क्रीडा क्षेत्रामधले अनेक स्टार्स तुम्हाला भेटत असतील, कोणाशी तुमची जास्त जवळीक आहे, कोण तुमचा आयडॉल आहे?
नाही, क्रिकेटपटू म्हणून आपण त्यांच्याशी मैत्री करू शकतो असं एखादा क्रिकेटपटू जवळीक असं म्हणणं चुकीचं होईल, कारण जेव्हा आपण क्रिकेटची कॉमेंट्री करतो तेव्हा आपण न्यूट्रल असतो. अर्थात अनेक क्रिकेटपटू आहेत तर ते खूप चांगली कामगिरी करतायत, ज्यामध्ये आपण बघितलं तर सुमित ढेकळेसारखा खेळाडू आहे, फरदीन कादीसारखा खेळाडू आहे, उस्मानसारखा खेळाडू आहे. मला भावलेला खेळाडू आहे उस्मान, जो जमिनीवरती पाय ठेवून आहे, खूप छान कामगिरी तो करतो. आता मैत्री असं नाही आहे, आमची मैत्री तिथपर्यंत जात नाही, कारण आम्ही वरती कॉम्बॉक्समध्ये बसलेलो असतो, इंटरव्ह्यू संपला की पुन्हा एकदा आम्ही आमच्या रोलमध्ये येतो. त्यामुळे सगळेच क्रिकेटपटू आणि सगळे संघ हे आमच्यासाठी तितकेच महत्त्वाचे असतात आणि ते मित्र असतात. मैदानावरती जो खेळ आहे तो कशा पद्धतीने चांगला होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. असं व्यक्तिगत कुठला एक मित्र अजून सध्या क्रिकेटपटू नाही आहे.
नाही, तरी सुद्धा मोठमोठ्या स्पर्धांना भेटी देण्यासाठी काही स्टार्स खेळाडू येतात, इंटरनॅशनल वगैरे येतात, आणि मग अशा तुम्हाला कोणीतरी अशी इंटरनॅशनल खेळाडूंना अशी दाद दिलेला असा एखादा प्रसंग?
हा, निश्चित. हा चांगला प्रश्न विचारला. जेव्हा आम्ही संधी कदम मेमोरियल चषक करत होतो आणि त्यावेळेला तिथे अजिंक्य रहाणे आले होते आणि अजिंक्य रहाणे दुसऱ्या वेळेला केदार जाधव आले. तर केदार जाधव यांनी त्यावेळेला त्यांच्या सही केलेली कॅप दिली होती, म्हणजे पंचांना देणारी जी कॅप आहे, आणि ती कॅप देऊन तिथे आमचा गौरव झाला होता. अजिंक्य रहाणे तिथे गौरव केला होता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेटचा एक विचार असेल तर प्रवीण आमरे यांच्या या सरांबरोबर घेतलेली मुलाखत होती. त्यांना एक मी प्रश्न विचारला होता की जेव्हा डेब्यू कॅप दिली जाते, अशा वेळेला मैदानातला जो खेळाडू असतो पहिल्यांदा पदार्पण करतो, भारतासाठी खेळत असतो, तर तेव्हा त्याची भावना काय असते? तर शाहिदजी ते 2 मिनिटं थांबले, घशाला कोरड पडली होती, त्यांनी पाणी मागवलं आणि त्यानंतर पाणी पियाल्यानंतर त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. म्हणजे असे खेळाडूंची भेटण्याची संधी आलेली आहे. आपण कॉर्नर विल्यम असेल, अजित वाडेकर असतील, मुनाफ पटेल सरांची मुलाखत घेण्याची संधी मिळाली. बुगडेची आपण बघितलं तर जी आता आपण चलावं कारण या सगळ्या कलाकारांची भेटण्याची संधी मिळाली. टेनिस क्रिकेट आणि लेदर बॉलचे क्रिकेटपटू जेव्हा भेटतात तर वेगळा आनंद आपल्याला निश्चितच असतो.
खरं तर तुमच्याकडे एवढा अनुभव आहे, एवढा प्रवास तुम्ही केलेला आहे, आयुष्याचे एवढे चढ उतार पुढे केलेले आहेत, अनेक गोष्टी संघर्षाने तुम्ही प्राप्त केलेल्या आहेत. आज एक ब्रँड झाला आहे तयार प्रशांत आदवडे नावाचा, पण त्याच्या पाठीमागं बरेच परिश्रम आहेत, त्याग आहे आणि या त्यागातून आज तुम्ही निर्माण झाला आहे. आणि मला खात्री आहे की येणारा काळ, येणारा अवकाश तुम्हाला नक्कीच खुणावतोय आणि तुम्ही त्याला गवसणी घालाल, कारण तुमच्यात ते सामर्थ्य आहे. आणि हे सामर्थ्य कोणाला कळलं नाही कळलं मला माहिती नाही, पण माझ्यासारखे अनेक तुमचे मित्र आहेत, अनेक शुभचिंतक आहेत, तुमच्यावरती प्रेम करणारे अनेक क्रीडा विश्वातील लोक आहेत की जे तुम्हाला उद्या एका वेगळ्या ठिकाणी पाहतील आणि तुम्हाला शुभेच्छा देत राहतील. आपल्याशी जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. भविष्यात आपण पुन्हा एकदा वेगळ्या टप्प्यावरती भेटत राहू. मात्र तुर्तास आपल्याला जे यश प्राप्त होते हे यश आम्हा सर्वांसाठी आनंददायी आहे. आपल्याला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. आपण आमचे संवाद साधलात, आपले लाख लाख आभार. तर हे होते प्रशांतजी आदवडे, ज्यांनी एकंदरीत आपला अनुभव थोडक्यात मात्र अत्यंत प्रभावीपणे मांडलेला आहे आणि कशा पद्धतीने एखादा माणूस एखादं क्षेत्र निवडल्यानंतर त्यात सातत्य ठेवतो आणि सातत्य ठेवल्यानंतर जे ध्येय आहे ते ध्येय गाठतो आणि त्या ध्येयातूनच त्याला इतर लोकांचं कौतुक देखील प्राप्त होतं. आणि म्हणून आज पुरस्कारांचा वर्षाव होतोय. मात्र संघर्षाच्या काळात सुद्धा काही लोकांनी जर आपल्याला सहकार्य केलं असेल त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता व्यक्त करण्याचा मनाचा मोठेपणा प्रशांत आदवडेंकडे आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की भविष्यात प्रशांत आदवडे एक नाव वेगळ्या उंचीवरती असेल आणि तेव्हा पुन्हा एकदा आपण त्यांचा मुलाखत घेऊ. तुर्तास मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.